गोळ्या आणू, गोळ्या आणू. हे बघ, किती छान असा डोंगर आहे ते तुम्ही
हे बघ बाळा, केवढी मोठी आहे बघ.
त्याचा. चला शेरू भारी.
ना ते.
हा लांबून त्याने बघितला शेरू ना असा उभा राहिला दोन पाया. चला आता संपलेत नारळ झाड. तुला नाही नेणार. पपई चांगलं तर मोठे होत चालेल ग. चहा प्यायचंय
हा तर तिकडे बसवा बाहेर, त्या साईडला, त्या साईडला किंवा इकडे पडवी.
कुठे? मी आणते चहा गरम करून जरा बघ.
तुला काही टेन्शन नाही.
किती लागतील चिरे तिथं? हाय राम. तर हे बघा इतके चिरे आता आणून टाकलेत आम्ही नारळाला, म्हणजे गोल लावायचेत नारळाच्या साईडने, अळीसारखं करायचं आहे. आणि मग त्या आता वाळू वगैरे पण आहे आपल्याकडे, ती टाकणार. म्हणजे चालू केलं आहे आता हळूहळू हे काम करायचं आपल्याला. आता बघतोय आता एवढे चिरे पुरतात काय नाही, तर मग परत नाही पुरणार.
पुरणार नाही ते, पण ते अंदाज भेटेल ना आपल्याला किती लागतं.
हां, नाही तर परत मग आणायला होतील मग.
जास्त आणून लांब ठेवून काय फायदा, जिथे लागेल तिथे घेऊन जाईल.
जवळ जवळ जाऊ दे. गोळ्या आणू, गोळ्या आणू.
पुढे नंतर लावतो.
मोठा नाही बाबा माझ्याने उचलायला होणार.
काय अळी म्हणजे पाण्यासाठी नाही, आपल्याला माती बिती जमा राहायला पाहिजे म्हणून टाकायची.
हॅलो मोटू अडला कुणाला नाही ना बघ.
कुणाला नाही. या टायमाला कुणाला आहे आता?
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर 5 मिनटं जरा रिलॅक्स होते, दम लागला. कुणालच्या बाजूने चिऱ्या ना हलवतात, म्हणजे आपलं जे चाफ्याचं झाड आहे ना तिकडे बघा सगळे चिरे आहेत पडलेले आणि वाळू बघा दिसते पडलेली. तर तिकडे सगळे चिरे आता हलवतोय आणि नारळाचं आपलं झाड आहे त्या साईडला असं लावायचं आहे. तर एक अळी करून दिले, म्हणजे हे बघा हे झाड आहे नारळाचं, ते झालं आहे पूर्ण करून. आता ह्या साईडचं तिकडचं बघा नारळाचं झाड दिसतंय, तिथे करायचं आहे. म्हणजे काय सुरुवात केलेली आहे कामाला. रानात पण जायचं आहे आपल्याला आज लाकडं आणायला. ते कसं चालू आहे, 2-3 दिवस झाले ते काम चालू आहे, पण मी नाही गेलेली आहे. कुणालचे बाबा जातात आणि कुणाला वगैरे असतो त्यांच्या जोडीला, असं एखाद दोन फेऱ्या ते दोघं मारतात. आणि थोडे थोडे लाकडं पण जमा करायचं काम केलं चालू झालेलं आहे. कुणाल गेला आपल्या जिमला, अजून काय आला नाही आहे, येईल तो थोड्या वेळाने. असं जरा म्हटलं 5 मिनिटं जरा श्वास घेते आणि मग परत त्याने कामाला सुरुवात करते. म्हणजे ही जी छोटी मोठी कामं सगळे राहून गेलेली आहेत ना, ती म्हटलं आता करूया हळूहळू, सगळं सुरुवात केलेली आहे. मध्यंतरी म्हणजे इतकी कामं ना घरातलं पण बाहेरचं पण, म्हणजे दुसरी पण बघा कामं असतात कधी कधी अचानक दुसरी कामं निघाली का मग ही बाकीची कामं कशी साईडला करावी लागतात आपल्याला. त्याच्यामुळे आता म्हटलं पटकन ना करून घेऊया असं, त्याच्यामुळे सुरुवात केलेली आहे. तर अळी केली ना की छान असं वाटेल तुम्हाला, मी नंतर दाखवते झाल्यानंतर किती सुंदर दिसतं अळी केल्यानंतर. जसं आपण आंब्याच्या झाडाला केलं ना त्याच पद्धतीने आता करायचं आहे. झालं आता एक लावून झालं, आता तिकडचं बघूया. मला वाटतं आता 5-6 चिरे तिकडे आहे, जास्त चिरे नाही आहेत, त्याच्यामुळे एक 5-6 फेऱ्या मारल्या का सगळे चिरे आपले येऊन जातील. पण दम लागतो, चिरे ना खूप असे जड झालेले आहेत. आणि ह्यांनी कसं पाणी खाल्लेलं आहे पावसाचं, त्याच्यामुळे जरा जास्तच ते असे जड झालेले आहेत चिरे. मी लहान लहान चिरे उचलले आणि म्हणजे मीडियम साईजचे तुटले फुटले होते ते, आणि कुणाच्या बाबांनी मोठे मोठे उचलले, त्याच्यामुळे मला असं काही फारसं म्हणजे भारी नाही वाटलं. ठीक आहे, पण चला ते बघा आले. आता बघा हा इकडे टाकायचेत ना, जवळ आहे. चला मी पण जाते जरा 2 मिनटं आराम केला. तिकडचं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने ते अळी केली ती. वाळू पण आत्ताच आणायचे,
नाही, ते नंतर टाकू माती. ते पहिलं सगळं करून
आंघोळीच्या आधीच टाकूया, नंतरला मग आंघोळ झाल्यानंतर नको मग.
काय वाळू उद्या परवा होईल का?
वाळू वाळू
आता हे पहिला भरून घे.
अळी वरून घेऊया.
लाकडं आणायला जायचंय. हे आता हाय तेवढे चिरे टाकून ठेवूया.
चालेल.
थोड्या वेळाने.
इकडनं जवळ पडतंय ना?
हा,
इकडनं जवळ पडतंय.
जवळ नाही, लांब आहे, पण इथला हे नाही.
दम लागतो ना. आला वाटतं कुणाल, बाईकचा आवाज येतोय.
कुणाला जा.
कुणालच आहे. जिमला गेलेला ना तो, बघा आला. आता हाफ पॅन्टवर गेलेला काय?
काय
चंगू मंगू नाही आले त्याच्या मागणं. भिजलाय बघ किती.
बोलतो, चालू तो तिकडे पुढे.
कपडे भिजत घालते, कुकर होतोय. तर नाश्ता बघा आता बनवून घेतलाय सगळ्यांचा, म्हणजे वाघ्या शेरू आणि आमचा सगळ्यांचा नाश्ता बनवून घेतलाय. आता कुणालच्या बाबांचं काम कसं बाहेर चालू आहे, थोडंसंच बाकी आहे, त्यांचं झालं असेल. आता नाश्ता करून जायचं आहे का असंच जायचं ते काय मला माहीत नाही, त्यांना विचारते मी. रानात जायचं आपल्याला परत. छान दिसतं ना आता ते बघा समोर तिथे आणि इथे. मला वाटतं इथे अजून एक लावायला पाहिजे वाटतं.
इथे एक लागेल ह्या साईडने जरा ते खुला आहे, दगडी जरा
कुठे? इथे ह्या साईडला ना, इथे ना.
त्या बारक्या बारक्या दगडी लावावं लागतील त्या बाजू.
हां, चिरे संपले आता. संपले म्हणजे ते तुटके फुटकेच आम्ही लावलेत ना, दुसऱ्या दगडी लावूया. आता वाळू कधी टाकायची? उद्याला
वाळू उद्या सकाळची अशीच घेऊया टाइम तसा.
सकाळी ना, आंघोळीच्या आधी सगळं करूया. वाळू आहे आपल्याकडे भरपूर तिथे. आता जिथे चिरे होते ना तिथेच वाळू पण आहे. तिकडचं ते उद्याला होऊन जाईल. झालं बाबा एक एक काम मोकळं. करायला घेतलं का पटापट होतं, नाहीतर मग असं <laughs> वेळ जातो. मग झालं पटकन, थोडासा टाईम गेला पण झालं. आता इथे चूल पेटले. काय नाश्ता करून जायचं आहे का असंच जायचं आहे?
दे झालंय तर दे, खाऊन जाऊया.
जरा 2 मिनिट थांबायला लागेल जरा, ते वाफ हे करा ठेवले ना.
नाश्ता विष्टा होऊन गेला की टेन्शन नाही, मग आल्यावर करा तुमचं.
नाही मला भूक नाही, मी आल्यानंतर करीन, तुम्ही लोक करा.
मग आल्यावर
शेरू हा बघा झोपलाय कसा शेरू. ए शेरू, शेरू कान बघ ना कसे हे हलतात.
उठणारच नाही तो.
वाघ्या आपला गायब आहे, अजून नाही बघा आलेला आहे. गेलाय तो खेळायला, दोघं संगातीच गेले, पण हा आला निघून. शेरू बाबू जागा नाही आपल्याकडे झोपायला, घरात आपल्या जागाच नाही बाबा. आणि एकदम गाढ झोपलाय बघ. चला रानात जायचं आपल्याला. वाघ्या कुठे? वाघ्या वाघुली कुठे?
झोप झाली, एक झोप झाली.
वाघुली झाली झोप? हां एक झोप झाली बाबा. आम्ही लोक मगापासून काम करून तो तू झोपलेलाच आहे आरामात. एवढी जागा असून त्या मातीतच जाऊन झोपतात. गेला बघ, नाही बघा बघायला गेला तो भाग्याला.
आता घरात करायला वाघायला बघायला वाघायला बघायला
चला जरा 2 मिनटं तर रिलॅक्स होतो. ते पाणी तापलं असेल तर तो चिकनचा टोप ठेव वाघ्या शेरूचा, ते गरम होईल जरा, मग जाऊया आपण.
पाणी तापलं, बाबूला ढील ठेवा.
आला आला बोका आला. काय पाहिजे?
लाडात आलाय शेरू,
चल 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 इथे ये.
लाडात आलाय, भुकू लागले भुकू लागले, लाडात आला. हा बघा, असा लाडात आला ना की असा घुसतो तो.
चल बच्चा बाळी
तुला आपल्याला रानात जायचं, तू येणार ना रानात आई बाबा बरोबर? रानात जायचं, रानात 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 जायचं, रानात रानात जाऊया ना, तू येणार ना?
येणार रानात नाही
आल्यावरती नाश्ता करूया आपण. त्यांचा कुकर ना होतोय अजून, शिट्टी दोन झाल्या ना की झालं त्यांचं. चिरे जवळ करायला लागतील ना,
म्हणूनच बोललो ना, आज जास्त आहे. बस राहू दे अजून. राहू दे बाळा, तुझा तुम्हाला अजून टोप ठेवायचं, मी काढायला लागेल.
जा आंघोळ करून घे. चुला आग जरा कमी कर, आपल्याला टाइम जाईल.
आग कमी करायसाठीच ना त्याला हे करायला, म्हणून ते
कुणाला गॅस बंद कर जरा कुकरचा. त्यांना नाश्ता वगैरे दिला सगळ्यांना, शेरूला पण दिला. वाघ्याचा बाकी आहे, वाघ्या काय अजून आपला आला नाही आहे, कुठे गेलाय काय माहिती.
थांब ठेवतोय बघ. हो थांबा.
हां हां, माझा नाश्ता बाकी आहे, म्हटलं आल्यावरतीच करीन. कुणालची आंघोळ वगैरे झाले, तो आता देवपूजा करून घेईल. म्हणजे अशी जेव्हा कामं असतात ना त्यावेळेस कुणाल देवपूजा करतो मग, कारण मला मग उशीर होतो ना आंघोळीला वगैरे, आणि देवपूजा कशी वेळेत होणं पण गरजेचं असतं. तर तो आता देवपूजा करून घेईल, झालं त्याचं सगळं आंघोळ वगैरे करून. आणि वाघ्या पण आला तर त्याला खायला प्यायला कुणाला देईल, त्याला मी सांगितलं आहे की दे म्हणून असं. शेरू ये, शेरूला घेऊन जातोय. हे बघा इकडनं जायचं आहे वाकून, कारण दुसरा रस्ता आहे पण जरा लांब पडेल तिकडनं, त्याच्यामुळे इकडनं गेलं बरं पडेल. हा बघा, हा चल चला चला शेरणी, चल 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 पुढे चल, चला वाट करत चला. रान लय वाढलंय बाबा इकडे. आता लाकडं की नाही काढलेली आहेत, आपल्याला फक्त उचलून आणायचे. बापरे केवढं गवत वाढलेलं आहे. ते चल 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 लवकर लवकर चल, बाबाच्या पुढे चल पटापट. चला आता इकडनं मी बाहेर पडते. पायवाट बघा ही आता त्याशी तुम्हाला सांगितलं नाही, दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. तर असं सगळं जंगल कसं घनदाट झालेलं ना, त्याच्यामुळे मग ती अशी पायवाट आहे ना करून घेतलेली जाण्या येण्यासाठी. आता हे काही दिवसांनी उन्हाळा आला ना की हा प्लॉट कसा सगळा सुका होऊन जाईल. आता जरा थंडी आहे म्हणून हे गवत कसं अजून तुम्हाला दिसतंय. नंतरला गुरं बिरं यायची सुरुवात झाली का नंतरला मग ते कमी होऊन जातं मग आपोआप. उन्हाळ्यामध्ये ते एकदम सुकं सडसडीत होऊन जातं, काय नाही ते सगळी माती बिती सगळं दिसते आपल्याला. चला शेरू चल. हे ना आमचंच रान आहे. हा बापरे थकले थकले बापरे. थोडासा डोंगर चढून वर आले त्याच्यामुळे दम लागला. इथे जरा 5 मिनटं जरा बसतो. समोरचा व्ह्यू मात्र एकदम सुंदर आहे, तुम्हाला दाखवते. पहिला ना इथून आपली घरं दिसायची, म्हणजे आपलं घर दिसायचं, बाकीची घरं तर लांब आहेत. पण आता जंगल इतकं वाढलेलं आहे त्याच्यामुळे आपलं घर आहे ना दिसत नाही आहे. पण काही दिवसानंतर म्हणजे उन्हाळ्यामध्ये ही जी झाडी आहे ना ती आपोआप सुकून जाईल आणि त्याच्यानंतर मग ते घर वगैरे दिसायला सुरुवात होईल. पण खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय.
आता परत
तुम्हाला दाखवते. हा बघा ह्या साईडला आपलं घर आहे आणि असं समोर बघा
ये ना काहीतरी बघितलं
हे बघा किती छान असं डोंगर आहे. ते तुम्ही वर गेलात ना वर, तिथून तर इतकं सुंदर दिसतं ना.
वरती चांगला खूप छान प्लॉट आहे आपला.
हां खूप मस्त आहे.
वर
कोणाच्या पण जरा दमले त्यांना बसा जरा, जाऊया सावकाश.
जमायला होत नाही मला, नाही वर आता जमायला होत, आता एवढं होत नाही.
चढताना दमायला होतं ना पण.
आता किती दिवस येतोय कंटिन्यू आता
हां त्यांचं चालू आहे. मी मात्र आजच आले पहिल्यांदा, म्हणजे ह्या डोंगरात मी आज आले, नाही तर बाकीच्या ठिकाणी आपण जातो.
वर रोज चढायला.
जरा चढणं असले का जरा दम लागतो.
आता असा त्या दिवशी असे आम्ही असे चढून 2 वेळा वर खाली वर खाली 2-3 वेळा नाचतो. असा डोंगर असा पुरा तिकडे निघतो.
रान साफ करून ना.
मग आपल्या प्लॉटला जागा केली पूर्ण.
हां ते जाण्या येण्यासाठी. हे बघा हे असं असतं पावसाळ्यानंतर असं घनदाट जंगल केलं तयार होतं. कुठनं येऊ मग?
पुढे
आता आली मी, राहू दे. हे बघा चालत चालत आता आम्ही आलो आहे आतल्या साईडला आलो आहे घनदाट जंगलामध्ये. आणि त्या दिवशी हे इकडचं रान वगैरे ना ते बघा साफ केलं, ते इकडचं सगळं साफ केलं आहे.
बघ कसे बघ मारलं ते बघ.
हां
करंदीच्या फांद्यात नाही घेऊन जायच्या सगळ्या.
अच्छा हां
अभि नाही, आता आपल्याकडे सुकी आहेत ना ती घेऊन जाऊया नंतर.
हां हां.
त्या सर्व मारून ठेवल्या करंदीच्या फांद्या.
ही अशी वाट केलेली का त्या दिवशी येण्या जाण्यासाठी वाट अशी केलेली. चला आता लाकडं आहे ती थोडीशी जमा करूया आपण.
जमा करायची गरजच नाही, भरपूर आहे बघ.
भारी बांधायला लागेल ना, भारी म्हटलं बांधायला लागेल ना.
हा ती भारी बांधल्या तिकडे सुकी आहेत ना ती पहिला घेऊया.
हां चालेल. हां
हे बघ,
शेरू बघा आपला, शेरू बघा.
ही बघ इथे सुकी सुकी कशी पडली.
हां खेचायला लागतील.
आता मी पुढे आलो म्हणजे किती दोन सुकी बांध. ते सुक्या लाकडांचा तुला भारा, मग सुक्या लाकडाचाच भारा देतो करून.
एकदम हलकी आहेत
मी तुला तेच सांगितला की सुकू दे.
ते, एकदम हलकी आहेत ना.
हा मग थोड्या लाकडाचा भारा नंतर घेऊ.
तुझ्या डोक्यावर घेतलं तरी पण चालून जाईल.
कारण मी मारू की ती करत परत किती घे.
अगं बांबू का? नको नको ते नको.
शेरू या साईडला आहे. चला शेरू, भारी बघा बांधले, छोटीशी भारी माझी.
ह्या भारा बांधतो हा ओलावाला. सुका एखादा भेटला ना,
आणि कुणालचे बाबा तोडतात आता अजून लाकडं, आता हळूहळू.
सुका एखादा भेटला मोठा तर मी घेऊन येतो.
हां चालेल, चला आता मी चालली इकडनं घरी. आता काही शूटिंग करायला मिळणार नाही कारण आपल्याकडे लाकडं पण असणार दोन्ही हातामध्ये. चला शेरू चला, जाऊया जाऊया जाऊया. छोटीशी भारी आमची, आम्हाला कसं जास्त जमत नाही, आम्ही बघा थोडं थोडं करून नेतो.
नो अनुभव नो हे
हां आपल्या ताकदीप्रमाणे न्यायचं.
अनुभव पण नाही आणि आपलं काम नाही ते.
हां पण थोडं थोडं नेतो आम्ही रोज असं.
आता नेल्याशिवाय जमणार पण नाही ना.
हां मग पाणी गरम करायला लागतं ना, असं थोडं थोडं जरी नेलं ना तरी भरपूर लाकडं की नाही जमा होतील मे महिन्यापर्यंत ना, पावसापर्यंत होतील.
आपल्याला रोजची आहेत, आपल्या जंगलातून रोजची नेली ना आणि एकदा नेतोय माहिती पडलं तर कोण येणार नाही इकडे.
हां भरपूर आहेत, फक्त आपल्याला फेऱ्या मारायला पाहिजे. आता हे असं आता रोजचं आमचं काम चालू राहणार आहे, थोडं थोडं थोडं. तर 2 ते 3 दिवसापूर्वी कुणालच्या बाबा रानात गेले होते आणि त्यावेळेस त्यांना अचानकपणे रानामध्ये ही घोरपड दिसली. म्हणजे अगोदर त्यांना असं वाटलं की तिला काही दुखापत वगैरे झाले का म्हणून जवळ जाऊन ते बघत होते, पण तिची की नाही हालचाल होत होती. कदाचित त्यांना तिच्या पोटाखाली पिल्लं वगैरे होती म्हणून ती जास्त अशी हालचाल करत नव्हती, पण होते डोळे तिचे उघडझाप होत होते. तर असे बघा मोठमोठे प्राणी आपल्या ह्या रानामध्ये आहेत आणि अशा प्राण्यांचं आपण जतन केलं पाहिजे. किती सुंदर दिसते बघा घोरपडी. नाही नाही पण कसं झालेला बघितलं, सावध कसं झालेला शेरू आपला.
कसं उभा राहून बघत होतो.
हां एक गंमत तुम्हाला मी सांगते शेरूची. हा आणि हा बघा, हा बोका बघा, शोधत शोधत आला रानामध्ये आम्हाला. ए लबाड्या, कसा बसला होता झाडीमध्ये, असं बसलं जसा कोल्हा बसलेला आहे. हां जाम हुशार आहे तर दोघं जण. हा तर एकदम चलाक बापा निघाला. मी आता स्वतः डोळ्याने बघितलं, मी बघतच राहिली किती आपला हा शेरू हुशार आहे आणि वाघ्या पण हुशार आहे. घरामध्ये तर हुशारी करतात, बाहेर पण रानामध्ये. हा आपला वाघ्या आहे ना, म्हणजे आम्ही आता येत होतो ना वाटेमध्ये, तर वाघ्याला मला वाटतं काय आवाज गेला असेल, कारण डोंगरामध्ये कसं आपण बोलतो ना तर आवाजाने घुमतो, तर तो तिथे अर्ध्यावरती ना येऊन बसला होता वाघ्या.
झाडी
हां आणि आम्ही येत होतो ना आणि भुंकतोय तो, आम्हाला आवाज देतोय. दोनदा आम्हाला भुंकायचा आवाज आला, तर मी मग वाघ्याला आवाज दिला. वाघ्याला आवाज दिल्यावर हा शेरू कसा त्या शेरूने पण आवाज ऐकला आणि तो मग शोधतोय की कोण आहे कोण आहे. मी आवाज बरोबर ओळखला. मी कोणाच्या आवाज सांगितलं की नाही वाघ्याचा आहे आपला. वाघा येऊन म्हणजे वाघ्या कसा येऊन एका झाडीखाली बसला होता सावलीखाली आणि भुंकतोय भुंकतोय, आम्हाला सांगतो की मी इथे आहे म्हणून. आणि शेरू गेला पुढे. शेरूने असं त्याचे कान वगैरे दिसले वाटतं त्याला शेरूला. अगोदर चेहरा पटकन दिसला नाही.
लांबून बघितला ना ते.
हां लांबून त्याने बघितला आणि शेरूने ना असा उभा राहिला दोन पायावरती शेरू आपला.
आणि एकदम सावध, हा सावध अशी शिकार जातच नव्हता, सावध असा तो उभा राहिला, बघतोय कोण आहे काय आहे.
पुढे आधी आम्ही आल्याशिवाय पुढे जातच नव्हता तो.
आणि नंतरला माझं लक्ष गेलं की नाही वाघ आहे. मी म्हटलं नाही वाघ आहे. कुणाला जेव्हा पण लक्ष गेलं की वाघ आहे. नंतर मी त्याला बोलले की नाही वाघ आहे आपला. आणि त्या पुढे जाऊन त्याने बघितलं. म्हणजे शिकारी कसे की काहीतरी असं दिसलं का एकदम सावध, त्या पद्धतीने त्याने केला आणि बोला. आणि नंतर मग तो पुढे गेला. आणि हा बोका बसला होता शांतपणे हा त्या झाडीमध्ये, त्याला दम लागला म्हणून.
झाडी
असं सगळं ह्यांचं आहे. माझ्याकडे म्हणजे हे लाकडं वगैरे होती भरपूर, त्याच्यामुळे आम्हाला कॅप्चर नाही करता आलं. पण इतकं ते छान होतं ना बघण्यासारखं. ते किती दोघं पण एकदम गुणी आहेत दोघं पण हा. आणि नंतर मग दोघं जण खेळत होते मग. आणि आता आम्ही आलो बघा घरामध्ये, लाकडं ठेवली आता एक साईडला. आता जाते नाश्ता करते आणि मग आंघोळ पांघोळ घरातलं काम आहे ते करायचं आणि मग बाकीचं आपलं जेवण खावण ते सगळं करायचं, म्हणजे नेहमीचं रुटीन आहे ते. तर असं सगळं बघा आता लाकडं जमा करायची सुरुवात आता केलेली आहे. आता रोज रोज काय तुम्हाला दाखवू शकत नाही. आता रोज इतकं जंगलात जायचं आणि शूटिंग करायचं, पण म्हणजे येते वेळी वगैरे खूप भारी पडणार मला, कारण काम म्हणजे लाकडं उचलायची का शूटिंग करायचं असं सगळं असतं.
झाडीच लय आहे.
हां मग कारण दुसरा माणूस आपल्याकडे शूटिंग करायला कोण नाही, आपल्यालाच करायचं. त्याच्यामुळे रोज रोज काही शक्य नाही होणार तुम्हाला दाखवायला. त्याच्यामुळे आज आम्ही जातो तर म्हटलं थोडंफार तुमच्या शेअर करते जंगल वगैरे कसं. बापरे खूप मस्त आतमध्ये जंगल ना, किती छान वाटत होतं सावलीमध्ये. असं वाटेन जाताना थोडंसं ऊन होतं, पण नंतरला आतल्या साईडला आम्ही गेलो ना एकदम घनदाट जंगलामध्ये एकदम सावली आणि असं छान वाटत होतं.
आतमध्ये.
असं भरपूर लाकडं आहेत तिथे सुकी पडलेली. आता रोज थोडं थोडं आम्ही ना तसं घेऊन येणार आणि मग बघूया आता जमा करून ठेवायची. मग आपल्याला कसं जास्त नको आहे, फक्त पाणी तापायला जरी मिळाले तरी पण खूप झालं. आता काही असं जेवण करायला म्हणजे चुलीवर ती करायलाच पाहिजे असं काही गरजेचं नाही. सध्या आपलं सगळं चाललेलं आहे व्यवस्थित. अगोदर त्यावेळेस होतं पण आता काही नाही, आता काही आपण चाललं आहे असं, या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.